श्री स्वामी समर्थ. आज आपण एका खूप महत्त्वाचा आणि प्रत्येक स्वामी भक्तांच्या मनात येणाऱ्या विषयावर बोलणार आहोत. तो म्हणजे आपण घरी केलेली श्री स्वामी समर्थांची नित्य पूजा आणि स्वामी समर्थ सेवा केंद्रात केलेली सेवा पूजा या दोन्हीमध्ये नेमका फरक काय आहे? मला खात्री आहे की हा प्रश्न तुम्हालाही कधी ना कधी पडला असेल. तुम्ही जास्त करून स्वामींची सेवा कुठे करता, घरी की सेवा केंद्रात? कमेंट्समध्ये घर किंवा सेवा केंद्र असे नक्की लिहा, मला जाणून घ्यायला आवडेल. चला तर मग आज याच दोन प्रकारच्या भक्तीचा अर्थ आणि महत्त्व समजून घेऊया. घरी केलेली पूजा, घरातील सेवेचे महत्त्व. सर्वात आधी बोलूया घरी केलेली स्वामींची नित्य पूजा आणि सेवा. घर म्हणजे आपले मंदिर आणि आपले देवघर म्हणजे त्या मंदिराचे गर्भगृह. पहिला, व्यक्तिगत आणि आत्मीयता. घरी केलेली पूजा पूर्णपणे आपली असते. ती आपल्या वेळेनुसार, आपल्या भावानुसार आणि आपल्या सोयीनुसार होते. इथे स्वामीसोबत आपले एक वैयक्तिक आणि आत्मीय नाते तयार होते. दुसरं, प्रेम आणि समर्पण. तुम्ही स्वतःच्या हाताने फुल वाहता, नैवेद्य तयार करता आणि प्रत्येक गोष्टीत तुमचे प्रेम आणि समर्पण असते. सेवा साधी असली तरी ती मनोभावाने केलेली असते आणि स्वामींना भावच महत्त्वाचा आहे. तिसरा, कुटुंबाचा सहभाग. घरात पूजा केल्याने मुलांना संस्कार मिळतात. घरात एक सकारात्मक आणि शांत वातावरण तयार होते. चौथा, साधेपणा. इथे कोणत्याही नियमाचे बंधन नसते. कधी चूक तर होणार नाही ना, ही भीती नसते, कारण स्वामी म्हणतात, मी तुमच्या लेकरावर कधीच नाराज होत नाही. तुमच्या घरातील पूजेमध्ये स्वामींना आवडणारी गोष्ट कोणती, ती तुम्ही दररोज करता. उदाहरण, नामस्मरण, स्तोत्रपठण, सेवा केंद्रातील पूजा. आता बघूया सेवा केंद्रातील पूजा सेवा, सामूहिक सेवेचे महत्त्व. आता पाहूया स्वामी समर्थ सेवा केंद्रातून केलेली पूजा आणि सेवा. सेवा केंद्र म्हणजे स्वामींचा दरबार. पहिला, सामूहिक ऊर्जा. सेवा केंद्रात शेकडो भक्त एकत्र येतात. जेव्हा इतके लोक एकत्र येऊन नामस्मरण करतात, आरती करतात, तेव्हा तिथे एक प्रचंड सकारात्मक आणि आध्यात्मिक ऊर्जा तयार होते. दुसरं, सेवा आणि कर्मयोग. सेवा केंद्रात तुम्ही फक्त पूजा करत नाही, तर तिथे तुम्ही सेवा करता. उदाहरण, स्वच्छता करणे, प्रसादाची तयारी करणे, व्यवस्थापन मदत करणे. ही कर्मयोगाची भावना आहे, ज्यात तुम्ही निस्वार्थपणे देवाच्या कार्यासाठी झटता. तिसरं, शास्त्रीय आणि नियमांचे पालन. सेवा केंद्रात पूजा आणि विधी योग्य आणि शास्त्रीय पद्धतीने केले जातात. गुरुमाऊलींच्या मार्गदर्शनानुसार चालणारे हे विधी तुम्हाला एक योग्य दिशा देतात. चौथं, मार्गदर्शन आणि सत्संग. सेवा केंद्रात तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळते. तसेच इतर स्वामी भक्तांसोबत संवाद साधून सत्संग केल्याने तुमची भक्ती आणि श्रद्धा अधिक वाढते. तुम्ही कधी सेवा केंद्रात जाऊन कोणती सेवा केली आहे का? तुमचा अनुभव कसा होता? खरा फरक. तर दोन्हीमध्ये खरा आणि महत्त्वाचा फरक काय आहे? मुख्य फरक आहे स्वरूप आणि व्याप्तीचा.
घरातील पूजा ही वैयक्तिक भक्ती आणि आत्मीय समाधानासाठी असते. याचे स्वरूप छोटे पण भावनिक असते. सेवा केंद्रातील सेवा ही सामूहिक भक्ती, कर्मयोग आणि लोकसेवेसाठी असते. याचे स्वरूप मोठे आणि व्यापक असते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, दोन्ही ठिकाणची भक्ती उद्देश एकच आहे, श्री स्वामी समर्थांची कृपा प्राप्ती करणे. स्वामींना तुम्ही कोठे पूजा केली हे महत्त्वाचे नाही, तर तुम्ही किती भावाने केली हे महत्त्वाचे आहे. श्रद्धा आणि भक्ती असेल तर तुमच्या घरातील एक साधी तुळशीचे पान वाहिलेली पूजा सुद्धा सेवा केंद्रातील मोठ्या पूजे एवढीच फलदायी ठरू शकते. तर मित्रांनो, आज आपण पाहिले की घरी आणि सेवा केंद्रात केलेल्या स्वामींच्या सेवेचे स्वतःचे असे एक खास महत्त्व आहे. आता माझा तुम्हाला शेवटचा प्रश्न, तुमच्या मते स्वामींच्या भक्तीत सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणती आहे? कर्मकांड की निष्ठा? तुमचे उत्तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्र परिवारासोबत शेअर करा आणि अशाच आणखी माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री स्वामी समर्थ जय महाराज या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.